नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात तुमच्या हक्काचा माझा महाराष्ट्र न्यूज. तर तुमचं सर्वांचं तुमच्या हक्काचा माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर चला, राज्याच्या निवडणुकांमध्ये आता सध्या श्रीरामपुर हे नाव जास्त चर्चेत आहे आणि आता श्रीरामपुर नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. सर्वच पक्षांनी प्रचार यंत्रणा सज्ज केली असून मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी नेते मंडळी रात्रंदिवस धावपळ करत आहेत. यातच श्रीरामपूरमध्ये एक नाव चांगलेच चर्चेत आहे, ते म्हणजे माहितीचे उमेदवार श्रीनिवास बिहाणी यांचे. नगराध्यक्षपदासाठी भाजपकडून उमेदवारी करणाऱ्या श्रीनिवास बिहाणी यांची सध्या शहरात जोरदार चर्चा सुरू आहे. बिहाणी गेल्या 2 दशकांपासून राजकारण व समाजकारणात सक्रिय आहेत. विशेष म्हणजे जिल्ह्यात महायुतीला विधानसभेला पोषक वातावरण होते. आता त्यानंतर होणाऱ्या या निवडणुकीत देखील जनतेकडून बिहाणी यांच्या उमेदवारीला पसंती मिळत असल्याचे चित्र समोर येत आहे. बिहाणी नेमके आहेत तरी कोण, जाणून घ्या. बिहाणी गेल्या 2 दशकांपासून राजकारण व समाजकारणात सक्रिय आहेत. श्रीरामपूरमधील RBNB महाविद्यालयात त्यांचे BSc पर्यंतचे शिक्षण पूर्ण झाले. शहरातील एक प्रतिष्ठित व्यापारी म्हणून ते परिचित आहेत. यापूर्वी त्यांनी श्रीरामपूर पालिकेचे उपनगराध्यक्ष म्हणून मिळालेली जबाबदारी यशस्वीपणे पूर्ण सांभाळली आहे. त्यांच्या उपनगराध्यक्षपदाचा कार्यकाळ अजूनही श्रीरामपूरकर विसरले नाहीत, त्यामुळे यावेळीही त्यांचे पारडे जड आहे. राज्यात व केंद्रात भाजपची सत्ता असल्याने बिहानी नगराध्यक्ष झाले तर श्रीरामपूरला निधी कमी पडणार नाही, हेही तितकेच खरे. काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला विखेंनी लावले सुरंग. श्रीरामपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष संजय फंद, माजी उपनगराध्यक्ष श्रीनिवास बिहानी, माजी नगरसेवक शशांक रासकर, आशिष धनवटे आदींसह काँग्रेसच्या सुमारे 100हून अधिक जणांनी मुंबई येथे जाऊन भाजपात जाहीर प्रवेश केला. त्यामुळे श्रीरामपुरात काँग्रेसला मोठे खिंडार पडले. दरम्यान अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत पक्ष कार्यालयात हा प्रवेश सोहळा पार पडला. काँग्रेसकडून करण ससाणे हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार असून त्यांचा थेट सामना बिहानी यांच्याशी होणार आहे. विखे श्रीरामपुरात ताकद दाखवून देणार. श्रीरामपूरच्या विकासासाठी काँग्रेसला सोडून भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्या बिहानी यांना थेट नगराध्यक्षपदाची उमेदवारी देण्यात आली. श्रीरामपूर शहरातील काँग्रेसचा मोठा गट फोडण्यात विखे यांना यश आले. या प्रवेशामुळे काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या श्रीरामपूरमध्येच आता काँग्रेसला मोठे खिंडार पडले आहे. दरम्यान महायुतीची सत्ता असलेल्या नगर जिल्ह्यातील श्रीरामपूर मतदारसंघात नगराध्यक्षपद भाजपकडे यावे यासाठी मंत्री विखेसह माजी खासदार सुजय विखे हे देखील प्रयत्नशील आहेत. श्रीरामपुरात चौरंगी लढत. काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेल्या श्रीरामपूर नगरपालिका निवडणुकीत करण ससाणे यांना काँग्रेस पक्षाने नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात भाजपने श्रीनिवास बिहानी यांना उमेदवारी दिली. भाजपचे निष्ठावंत असलेले प्रकाश चित्ते यांना शिवसेनेकडून. त्यामुळे श्रीरामपूर नगरपालिका निवडणुकीत आता चौरंगी लढत असल्याचे चित्र रांगले असलं तरी खरी लढत भाजप, शिवसेना, काँग्रेस अशी तिरंगी पाहायला मिळणार आहे.
तर यासाठी आपल्या सर्वांना ओढ लागली आहे कोण जिंकणार याची. तर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तरी महाराष्ट्राच्या आराखड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, फक्त पाहत रहा तुमच्या हक्काचं माझा महाराष्ट्र न्यूज चॅनल. आणि नवीन असाल तर तुम्ही तुमच्या हक्काचा माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तोपर्यंत मनापासून धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.